नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय एकाच कणकेपासून वेगवेगळ्या आकाराचे तवा पराठे. मंडळी, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर या रेसिपीसाठी आपण एका भांड्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात, 2 चमचे तेल घालूयात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे आपले जे पराठे आहेत ते अगदी खुसखुशीत होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. रोजच्या चपात्यांना जशी आपण कणिक मळतो तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. कणिक थोडी घट्ट मळली तरीसुद्धा चालेल, पण खूप पातळ नको, नाहीतर पराठ्यांना शेप देता येणार नाही. आता कणिक बघा, इथे बघू शकता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मळून झालेली आहे. चमचाभर तेल पुन्हा आपण घालून थोडंसं मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या कणकेसाठी 3/4 कप पाणी वापरलेलं आहे. झाकण लावून पुन्हा आपण 10 ते 15 मिनटं कणिक तिंबण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता बघू शकता 10 ते 15 मिनटं इथे झालेली आहेत. आता झाकण काढून पुन्हा एकदा आपण चमचाभर तेल लावून छान मळून घेऊयात. आता बघू शकता इथे तेल लावून झालेले आहेत. तर चला आपण याचे पराठे बनवून घेऊयात. कणकेचा छोटा उंडा घेऊन आपल्याला सुक्या पिठामध्ये घोळवून याची छोटी चपाती लाटून घ्यायची. आता बघू शकता इथे चपाती लाटून झाल्यावर त्यावरती मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला थोडं सुकं पीठ घालून आता मी दाखवते त्याप्रमाणे याच्या बाजू बंद करत करत आपल्याला मध्ये दाब देऊन अशा प्रकारे पुन्हा पिठात घोळवून आपल्याला छान अशी याची चपाती लाटून घ्यायची. तुम्हाला जाड किंवा पातळ जसा Paratha हवा आहे तसं तुम्ही इथे लाटून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बाजूच्या कडा जास्त जाड राहता कामा नये. आता बघू शकता व्यवस्थित मी सगळीकडे सारखंच असं लाटून घेतलेलं आहे. आता इथे आपला Paratha जो आहे तो त्या पराठ्याचा पहिला आकार आपला तयार झालेला आहे. भाजून घेऊयात. तवा अगोदरच गरम करून घेतला होता मध्यम आचेवरती. छान आता आपण हा Paratha दोन्ही बाजूने छान भाजून घेऊयात. तुम्हाला जर तेल हवं असेल तर तुम्ही तेल लावू शकता किंवा तूपसुद्धा इथे वापरू शकता. आता आपल्याला हा Paratha सगळीकडे दाब देत देत याच्या किनाऱ्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे मस्त असा आपला गोल साईजचा Paratha तयार झालेला आहे. दुसरा आकार बघून घेऊयात. तर आता पुन्हा एकदा मी पिठाचा इथे उंडा घेऊन अशी प्रकारे लाटून घेतलेली आहे छोटी चपाती. त्यावरती पुन्हा आपण तेल लावून घेणार आहोत. आता त्यावरती पुन्हा सुकं पीठ घालून मी दाखवते त्याप्रमाणे याची आपल्याला त्रिकोणी घडी करून घ्यायची. आता ही घडी आपल्याला पुन्हा पिठामध्ये गोळवून घ्यायची आहे आणि लक्षात घ्या आपल्याला त्रिकोणातच हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला इथे त्रिकोण Paratha लाटून तयार झालेला आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण असे पराठे लाटत असतो तेव्हा त्याच्या साईडच्या ज्या बाजू असतात त्या जास्त जाड राहता कामा नये. तर आता हा तयार झालेला त्रिकोणी पराठासुद्धा आपल्याला सेम प्रोसेसमध्ये भाजून घ्यायचा आहे.
ही सर्व प्रोसेस आपल्याला मध्यम आचेवरती करायची आहे. आता पुन्हा एकदा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि बघू शकता याच्या सर्व बाजू अशा छान भाजून झालेल्या आहेत. मस्त असा Paratha इथे फुगलेला सुद्धा आहे. आता त्रिकोणी Paratha आपण काढून घेऊयात. पुन्हा आपण आता तिसरा आकार बघतोय, तर इथे मी तुम्हाला चौकोनी Paratha करून दाखवणार आहे. तर सेम प्रोसेसमध्ये मी इथे छोटी चपाती लाटून घेतली आहे, त्यावरती पुन्हा तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं इथे पीठ मी इथे भुरभुरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते चारी बाजू आपल्याला मध्यभागी दाबून घ्यायच्या आहेत. आता अशा प्रकारे तयार करून झाल्यावर याचे जे तोंड आहे ते व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पिठात घोळवून पुन्हा एकदा Paratha लाटून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, चौकोनी आकार राहील याच पद्धतीने आपल्याला हा Paratha लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त पीठ वाटत असेल तर पीठ भाजताना थोडंसं झटकून टाकायचं आहे. आता इथे बघू शकता आपल्या चौकोनी आकाराचा Paratha बनवून तयार झालेला आहे. तर हा सुद्धा आपण सेम प्रोसेसमध्ये भाजून घेणार आहोत. Paratha तयार झालेला आहे. तव्यावर घालून घेऊयात. बघू शकता इथे चौकोन आकार तयार झालेला आहे. तुम्हाला जर याहीपेक्षा छोटा लाटून घ्यायचा असेल तर तेही सुद्धा तुम्ही करू शकता. तर पुन्हा एकदा मी यावरती तेल लावून घेते. दोन्ही व्यवस्थित आपण दोन्ही बाजूने छान असा आपला Paratha छान भाजून झालेला आहे. पटकन होणारी रेसिपी आहे आणि मुलांनासुद्धा वेगवेगळ्या आकाराचे पराठे बघण्यास आणि खाण्यास खूप मज्जा येते. तर तिन्ही आकाराचे झटपट तवा पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.